भोकरफाटा दाभड ते बारड वाहतूक करणारा एक ऑटो बारडकडे जात असताना अमराबाद पाटीजवळ याच मार्गाने जाणाऱ्या एका मोटारसायकलला पाठीमागून धडकला. हा अपघात घडताच ऑटोचालकासह प्रवासी पसार झाले. या अपघातात मोटारसायकलवरील चांदू लक्ष्मण बरकमकर वय 45 वर्षे राहणार बेलसर तालुका अर्धापूर हे गंभीर जखमी झाले होते. या अपघाताची माहिती मिळताच जगदगुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे चालक राजू केशवराव पांचगे यांनी अपघातस्थळी धाव घेऊन जखमी असलेले चांदू लक्ष्मण बरकमकर यांना विष्णुपुरी नांदेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. तर या अपघातात एकजण किरकोळ जखमी झाला आहे. मयत चांदू लक्ष्मण बरकमकर यांच्या पश्चात वडील, एक भाऊ, दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेमुळे बेलसर परिसरात हळहळ व्यक्त करीत आहेत.